आगामी loksabha निवडणुकीसाठी काँग्रेस पक्षानं दुसरी यादी जाहीर केली आहे. यात 21 उमेदवारांच्या जागा जाहीर करण्यात आल्या आहेत. यामध्ये Maharashtra तील 5 जागांची नावे जाहीर करण्यात आली असून सोलापूरमधून माजी मुख्यमंत्री sushilkumarshindhe यांची उमेदवारी जाहीर झाली आहे. आता शिंदेंच्या विरोधात भाजपाचा कोण उमेदवार असणार याकडे संपूर्ण सोलापूरचे लक्ष लागले आहे. loksabha निवडणुकीच्या तोंडावर भाजप शिवसेनेची पुन्हा युती झाल्यानंतर राज्यभरातील दोन्ही पक्षांच्या कार्यकर्त्यांचे मनोमिलन व्हावे यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे हे 15, 17 आणि 18 मार्च रोजी राज्यात विभागनिहाय संयुक्त मेळावे घेणार आहेत. त्यानंतर 24 मार्चला कोल्हापुरात अंबाबाईचं दर्शन घेऊन युतीच्या प्रचाराचे रणशिंग फुंकण्यात येणार आहे. गिरीश महाजन यांचा पळवापळवी हाच धंदा असून EVMमध्ये घोटाळा झालाच तरच ही लोकं बारामती जिंकू शकतात, कारण लोकांच्या बळावर बारामती जिंकणे त्यांना शक्य नाही, असा टोला राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी गिरीश महाजन यांना लगावला आहे. केंद्रीय गुन्हे अन्वेषण अर्थात CBIमध्ये आज बुधवारी 5 नवीन संयुक्त संचालकांची नियुक्ती करण्यात आली आहे. यामध्ये IPS अधिकारी संपत मीना, अनुराग राकेश अग्रवाल, वायोलास चौधरी आणि DC Jain यांची नावे आहेत. केंद्र सरकारच्या कार्मिक विभागातर्फे या नियुक्त्यांची घोषणा करण्यात आली आहे. सेलिब्रेशन महिला दिनाचे सर्वोदय स्मार्ट शॉपिंग फेस्टिवल दिनांक 15 ते 18 मार्च 2019 पर्यंत 50% सूट. Crockery, kitchenware, appliances. Sarvodaya Bhandar crockery, Paras estate, Navi Peth, Solapur. वेळ सकाळी 10 ते रात्री 9 वाजेपर्यंत. फोन 272 66 69. पाकिस्तानचे पंतप्रधान इम्रान खान इतकेच उदार असतील तर त्यांनी जैश ए मोहम्मदचा म्होरक्या मसूद अझहरला भारताकडे सोपवावं, असं परराष्ट्रमंत्री सुषमा स्वराज यांनी म्हटलंय. पाकिस्तान जोपर्यंत दहशतवाद्यांवर, दहशतवादी संघटनांवर कारवाई करणार नाही तोपर्यंत चर्चा करणं शक्य नसल्याचं त्यांनी खडसावून सांगितलंय. देशाचे माजी पंतप्रधान आणि कर्नाटकचे मुख्यमंत्री कुमारस्वामी यांचे वडील HD Deve Gowda यांनी त्यांच्या नातवाला राजकारणाच्या आखाड्यात उतरवत असल्याची घोषणा केली. मात्र ही घोषणा करत असताना ते मंचावरच रडत होते. भारताविरुद्ध अंतिम एकदिवसीय सामन्यात ऑस्ट्रेलियानं 35 धावांनी विजय मिळवला. 273 धावांच्या आव्हानाचा पाठलाग करताना भारताचा डाव 237 धावांवर आटोपला. या विजयासह ऑस्ट्रेलियानं ही मालिका 3-2 अशी जिंकली.
महापालिकेची मार्च महिन्याची सर्वसाधारण सभा गुरुवारी होणार आहे. आचारसंहितेमुळे सभागृहात धोरणात्मक निर्णय घेता येत नसले तरी शहरात आगामी काळात निर्माण होणाऱ्या पाणी टंचाईबाबत चर्चा होण्याची शक्यता आहे. महापालिका प्रशासन व सत्ताधाऱ्यांना कोंडीत पकडण्याचा प्रयत्न होणार असल्याचं सांगण्यात आलं. हळूवार स्वप्नांची नशा, स्वतःला सिद्ध करण्याची जिद्द, अनोळखी देशात आत्मविकासाचा शोध घेणाऱ्या प्रत्येकाच्या आयुष्याला कलाटणी देणारं एक संपूर्ण प्रकरण म्हणजे college diary. Bhavesh Kashi films, I dreams Filmcraft प्रस्तुत कॉलेज डायरी येत्या 8 मार्च पासून आपल्या जवळच्या चित्रपटगृहात.
Kantilal Bhate real estate consultancy presents Ruchika agency. जागा देणे घेणे, प्लॉट खरेदी विक्री, फ्लॅट, दुकान भाड्याने देणे घेणे अत्यंत विश्वसनीयरित्या कमिशन तत्वावर करून मिळेल. 2 BHK, 1 BHK, 3 BHK flat भाड्याने उपलब्ध आहेत. 7/12 उतारा काढणे, जागेवर नाव नोंदणी करणे, वारस नोंद करणे, विभागणी करणे, मोजणी करणे, मृत्यूपत्र तयार करणे, सर्व प्रकारचे पेपरवर्क करणे, रेशन कार्ड संबंधित सर्व कामे करून मिळतील. शॉप ॲक्ट लायसन्स काढून देणे, मॅरेज सर्टिफिकेट काढून देणे इत्यादी सर्व कामे करून मिळतील. संपर्क अंजली मालाणी 8805314991 आणि 9960833767. पत्ता विजयराज टॉवर, शिंदे चौक, राज फर्निचरच्या मागे, नवी पेठ, Solapur.